एकूणच बिचारा आमच्या शिंदे साहेबांची स्थिती मला वाटत की आजच्या राजकारणामध्ये आत्ताच्या इतकी बिकट आहे की मी ते एखादा शब्द जरा असं वापरला तर त्याला चुकीचा अर्थ होईल पण मुद्दा मी सांगेल की आता शिंदे साहेबांची गरज संपली का आणि त्यांना कदाचित ते बाजूला व्हावे आणि मला भीती वाटते मी भी एक पुन्हा पुढचं स्टेटमेंट करतोय की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं शिंदेजींना संपून उद्या नवीन एक उदय पुढे येईल तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल ही।, ही सुद्धा सिटी महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत उदय सावंत म्हणायचंय का तुम्हाला मी मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल थी ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही कारण काही उदय दोनही डगल्यावर डग्यावर हात मारू नये आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे ते उदयासाठीच आहे